नमस्कार मित्रांनो, आज आपण E S I C आपला आधार लिंक कसं करायचं ते जाणून घेऊया. पहिल्यांदा आपल्याला E S I सीचा ॲप डाउनलोड करून घ्यायचा प्ले स्टोअरमधून. त्याच्यानंतर मित्रांनो बघा असं येईल. ओपन झाल्यानंतर बघा आपलं जिथं आपलं नाव फर्स्ट याला आपलं नाव येणार, त्याच्यानंतर वडिलांचं, आईचं वगैरे सर्व येणार. पहिल्यांदा आपल्याला आपला आधार नंबर तिथं टाकायचा आहे मित्रांनो. आधार नंबर टाकला की एक आपल्या मोबाईल नंबर जो लिंक आहे त्याच्यावर ओ टी पी येणार. ओ टी पी येणार, तो ओ टी पी खाली इंटर ओ टी पीमध्ये टाकायचा आहे. हे बघा ओ टी पी आलेला आहे आपल्याला. ओ टी पी टाकला की सबमिट करायचं आहे. हे बघा सबमिट केल्यावर असं येणार. परत खालचं जे दिसतंय आकाशी कलरचं प्रोसिजर दिसतंय ना, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. इथं क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर प्रोसिजर दिसतंय, प्लीज वेट. त्याच्यानंतर सिलेक्ट करायचं आहे एम्प्लॉई कोड, खाली सिक्युरिटी गार्ड बोर्ड, त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि खाली परत बटन दाब, प्लीज वेट. हे बघा असा ओके मेसेज येणार, त्याला ओके करायचं आहे आपल्याला, प्लीज वेट. हे बघा पहिलं आपलं सक्सेसफुल झालेलं आहे. सेकंड आहे आता बघा वडिलांचं, तर वडील आता नाही आहेत माझे, तर वडिलांचं सोडून देऊया, आईचं येणार आता. जसं आपलं केलं ना मित्रांनो तसंच पुढची प्रोसिजर करायची. बघा हे ग्रीन दिसतंय ना आधार, त्याच्यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपला आधारचा ऑप्शन येतो बघा असा. आता वाईफचं आहे, वाईफच्या मोबाईल नंबरवर ओ टी पी येणार. तो ओ टी पी परत जसं मी पहिले केलं माझ्या नावावर तसंच सेम वाईफच्या नावावर पण ओ टी पी वगैरे टाकून प्रोसिजर करायची आहे. बघा प्रोसिजर केली की प्लीज वेट, परत हे असं करायचं आहे, क्लिक करायचं आहे, परत प्रोसिजर करायची आहे, परत security guard board, employee code, please wait, okay confirm. परत आता बघा हे ब्ल्यू दिसतंय ना, परत त्याच्यावर क्लिक करायचं आहे आपल्याला. हे बघा सर्वरित्या पार झालेलं आहे. आता मी जेव्हा बोर्डात भरती झालो तेव्हा आई, वडील, मी आणि मिसेस आम्ही चारच जण होते. तर वडील तर नाही आहेत माझे, मग आई, आमच्या तिघांचं मी आधार अपडेट केलेलं आहे.
पहिलं जे बॉक्स दिसतोय ना तुम्हाला, त्या बॉक्समध्ये क्लिक करूनच आपल्याला हे प्रोसिजर करायची मित्रांनो. एकदम सिम्पल अशी प्रोसिजर आहे. नाही तुम्हाला समजलं, हे बघा, हे सर्व झाल्यानंतर आपलं जे ते कन्फर्म झालेल्याचं सर्व आपल्याला डिटेल्स दाखवत आहे. वडिलांचं मी केलेलं नाही आहे तर ते पेंडिंग दाखवणार, पण माझं, वाईफचं आणि आईचं, आमचं तिघांचं आम्ही ॲड केलेलं आहे. आता माझ्या मुलींसाठी, आता मला दोन मुली आहेत, तर ते मला मंडळामध्ये जाऊन आधार झेरॉक्स तिथं देऊन मग ते अपडेट होणार. त्याच्यानंतर मग मला इथं दिसणार. पहिलं जे ऑप्शन दिसतं, पहिला जो बॉक्स दिसतो ना, त्याच्यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. बस सिम्पल आहे, करून घ्या तुम्ही पण. जय हिंद, जय महाराष्ट्र.